हे जगणे आनंदाचे. लेखक डॉ. ह. ना. फडणीस, 21 मे 1928 ते 3 ऑगस्ट 2002. मृत्यूपूर्वी त्यांनीच लिहून ठेवलेला मृत्युलेख. मी पिंडाने अतिशय शांतिप्रिय होतो. पण ज्या समाजात मी जन्मलो, जगत आलो आणि उघड्या डोळ्यांनी जीवनाचा अनुभव घेत आलो, त्या समाजात मला अशांती, अन्याय, शोषण, हेवेदावे, बिघडलेले संबंध, त्यापोटी होणारे वाणी आणि कृती यांचे प्रचंड आघात आणि प्रत्याघात हे असह्य होऊ लागले. अंतर्मुख होऊन आत पाहू लागल्यावर मला स्पष्ट दिसलं की हे सारे दुर्गुण माझ्या स्वतःच्याच आत जास्ती भरलेले आहेत. काहे गुणदोष पाहू अणिकांचे, मज काय त्यांचे उणे असे. पाहू पापपुण्ये काय अणिकांची, मजपाशी त्यांची पुरी साठवण. नष्टदुष्टपण कवणाचे वाणू, मजपाशी अणू अधिक त्याचे. कुचरतो खोटा पाहू जाता डोळा, मियाहुनी आगळा कोण आहे. तुका म्हणे मी हे भांडवल पुरते, पंढरीनाथे तुवा अर्पियेले. आणि वयाच्या 40व्या वर्षी माझ्या जीवनाला मोठीच कलाटणी मिळाली. मी जास्तीत जास्त अंतर्मुखी होत गेलो. या अंतर्मुखी जीवनाला जास्तीत जास्त वेळ मिळावा म्हणून मी सामाजिक जीवनातून हळूहळू अंग काढून घ्यायला सुरुवात केली. एकांगी झालेले जीवन सर्वांगीण करण्यासाठी मी धडपडू लागलो. बाह्य जीवनात पदोपदी क्षणोक्षणी आढळणारे वाणीतील, कृतीतील आणि विशेषतः मनातील सर्वच दोष मुळातून काढून टाकणं हा माझ्या जीवनातला अग्रक्रम बनला. म्हणून मी वयाच्या 44व्या वर्षी BJ medical महाविद्यालयातील प्राध्यापक पदाचा राजीनामा देऊन स्वतःच्या साधनेसाठी रोजचे 5 तास कमावले. एकाच विशिष्ट विषयाशी निगडित राहून माझे जीवन एकांगी आणि संकुचित होत चाललेलं आहे हे माझ्या लक्षात आल्यावर सर्वांगीण जीवन समग्रतेने जगण्याआड जो प्रचंड बांध होता तो हळूहळू ओसरू लागला आणि काही वर्षापूर्वी तो बांध पूर्णतः ढासळला. त्याबरोबर त्या प्रचंड महाकाय धरणफुटीतून त्याच्याखालची छोटी धरणे, बांध आणि बंधने कोठे केव्हा वाहून गेली कळलंच नाही. असंतुलित जीवन संतुलित बनलं. मी सर्वांचा झालो, सर्व माझे झाले. आपला, परका, जवळचा, दूरचा हे भाव मिटून गेले. वाटेत व्यक्ती हरवून गेली. चिंता, भीती हे कोठल्या कोठे मागे राहिले. आज जे आहे ते अंतहीन परमशांती, आंतरिक प्रसन्नता यांनी युक्त असं एकरस समग्रतेचं जीवन.
निसर्गदत्त महाराजांना कोणीतरी प्रश्न विचारला होता, तुम्ही म्हणता की तुमचा जन्म झालाच नाही आणि हेही सांगता की एका अर्थाने मी सदैव मृतच आहे. पण तुम्ही आम्हाला समोर दिसत असताना तुम्ही मृत आहात हे कसं शक्य आहे? महाराज उत्तरले, मला जन्म नाही आणि मृत्यूही नाही. मी जीवन आहे, ज्यामध्ये जन्ममरणाच्या केवळ घटना घडतात. ओम शांती.